नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, या अठरा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, या अठरा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये प्रमाणे अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासन दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय घेण्यात आलेला होता. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की शासन निर्णय आल्यानंतर पंधरा दिवसात अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वितरित केली जाते. तर मित्रांनो, या शासन निर्णय यायला पंधरा दिवस झालेले आहे. तर मित्रांनो, आता दोन किंवा तीन दिवसात जी काही रक्कम आहे ती रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम या अठरा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे अठरा जिल्हे कोणकोणते आहे आणि एका जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे आणि मित्रांनो एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याबद्दलची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाई पात्र जिल्हे पाहू शकतात. तर मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, अहमदनगर जिल्ह्यातील नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी एक कोटी एकोणावीस लाख सहा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, नाशिक जिल्ह्यातील तेरा हजार तीनशे बासष्ट शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी अठ्ठ्याण्णव लाख शहाण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील तीन हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांसाठी चार कोटी एकोणनव्वद लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील एक लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे नव्याण्णव शेतकऱ्यांसाठी एक्क्याण्णव कोटी अडोतीस लाख शेहेचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चौसष्ट लाख चौवेचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील एक हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी पाच कोटी दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील चारशे एक शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी लाख अठ्ठावन्न हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी एकशे सहासष्ट कोटी त्रेसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील सत्तावीस हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी चोपन्न कोटी सहा लाख सत्तावीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील पंचवीस हजार सहाशे सोळा शेतकऱ्यांसाठी छत्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख बासष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील त्र्याहत्तर हजार सातशे पासष्ट शेतकऱ्यांसाठी एकशे तीन कोटी पस्तीस लाख सत्तावीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील अकरा हजार आठशे नऊ शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी शहात्तर लाख बावीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील एक हजार अकरा हजार एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी एक कोटी सत्तावीस लाख चोवीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील आठ हजार नऊशे अठरा शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी ऐंशी लाख एकोणावीस हजार रुपये मंजूर झालेले आहे. आणि मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील चार हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांसाठी सात कोटी एकवीस लाख सदोतीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील पंचवीस हजार सहाशे चाळीस शेतकऱ्यांसाठी एक्केचाळीस कोटी एकोणावीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये मंजूर झालेले आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील पाच हजार दोनशे दोन शेतकऱ्यांसाठी दहा कोटी सात लाख एकोणावीस हजार रुपये मंजूर झालेले आहे. तर मित्रांनो, अठरावा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील सहा हजार सहासष्ट शेतकऱ्यांसाठी सात कोटी सदोतीस लाख अडुसष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, असे प्रकारे या अठरा जिल्ह्यातील तीन लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांसाठी जी काही रक्कम आहे ती रक्कम मित्रांनो पाचशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम दोन किंवा तीन दिवसात शंभर टक्के या अठरा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या अठरा जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या अठरा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये प्रमाणे ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.